नमस्कार. पाचव्या कसोटीचा दुसरा दिवस अतिशय वेगवान पद्धतीने घडामोडी झाल्या. दोन्ही संघांचे मिळून तब्बल पंधरा खेळाडू बाद झाले आणि तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी जे साधारणपणे होतं कसोटीच्या ते दुसऱ्या दिवशी झालं. तिसरा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे दोन्ही संघाच्या दृष्टीने. कदाचित तिसऱ्या दिवशीसुद्धा सामना संपू शकतो अशा अवस्थेत आता सामना आहे. अजूनही दोघांना समसमान संधी आहे. भारताच्या गोलंदाजांचं खास करून सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा यांचं कौतुक करावं तेवढं कमीच. पण आपण थोडक्यात आढावा घेऊया दुसऱ्या दिवशीची सुरुवात कशी झाली. भारत सध्या दोन बाद पंच्याहत्तर दुसऱ्या डावात म्हणजे बावन्न धावांनी पुढे असं म्हणावं लागेल आणि त्यांचे अजून आठ गडी बाद व्हायचे बाकी आहेत. सगळ्यात मोठी मदार अर्थातच शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल नाबाद आहे, तो खेळतोय. केवळ एकोणपन्नास चेंडूत एकावन्न धावा झालेल्या आहेत त्याच्या. अतिशय तुफानी पद्धतीने, आक्रमक पद्धतीने तो खेळतोय आणि त्याच्यावर त्याच्यानंतर करुण नायर, रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांच्यावर अवलंबून राहील इंग्लंडला चौथ्या डावात जिंकण्यासाठी किती लक्ष उभारून द्यायचं ते. पण सुरुवात आत्ताच सांगितल्याप्रमाणे अतिशय वेगवान पद्धतीने खेळ झाला सगळाच. केवळ साधारण अर्ध्या तासाच्या घडामोडीत, अर्ध्या तासाच्या खेळात भारताचे उरलेले चार खेळाडू बाद झाले. सगळ्यांना आठवत असेल, सहा बाद दोनशे चार अशी अवस्था होती भारताची आणि सत्तर षटकात केवळ दोनशे चौतीस दोनशे चोवीस धावात भारत सर्वबाद झाला. शेवटच्या सहा रनमध्ये चार गडी बाद झाले. करुण नायर आणि वॉशिंग्टन सुंदर दोघंही जास्त भर घालू शकले नाहीत. करुण नायर सत्तावन्न धावांवर बाद झाला. त्याच्या खालोखाल एक्स्ट्राचा आपल्याला काल सांगितल्याप्रमाणे अडोतीस धावांची मदत झाली आणि वॉशिंग्टन सुंदरनी सव्वीस धावा केल्या. नंतर इंग्लंडनी सुरुवात केली. सुरुवातीलाच आकाशदीपनी बेन डकेटला थोडं चांगलंच डिवचलं आणि ते चांगलंच महागात पडलं. बेन डकेटने अतिशय तुफान फलंदाजी केली आणि यजमानांनी केवळ सातव्या षटकात अर्धशतक फलकावर लावलं. आत्तापर्यंत सगळ्यात जोरदार पहिल्या इनिंगचं त्यांचा स्कोअर म्हणावा लागेल. इतक्या लवकर त्यांच्या पन्नास धावा कधी झाल्या नव्हत्या इंग्लंडच्या इतक्या वर्षांच्या कसोटी वर्षांच्या इतिहास. बेन डकेट अठ्ठ्याहत्तर चेंडूत ब्याण्णव धावा केल्यावर मात्र <clears throat> भागीदारीच्या पहिली विकेट पडली. आकाशदीपनीच शेवटी डकेटला बाद केलं. रिव्हर्स स्कूपचे त्यांनी दोन षटकार मारले होते, पण तिसरा षटकार मारायच्या नादात रिव्हर्स स्कूपचा रिव्हर्स स्कूप तो सरळ ध्रुव जुरेलच्या हातात दिला. डकेट तेराव्या षटकातच बिनबाद ब्याण्णव अशी अवस्था होती. ब्याण्णव धावांवर पहिली विकेट पडली. डकेट बाद झाला अडोतीस चेंडूत त्रेचाळीस धावांची तुफान खेळी करून आणि त्याच्यामुळे उपहाराला केवळ बारा पॉईंट पाच षटकात एक बाद एकशे पाच अशी यजमानांची जोरदार स्थिती होती. पण उपहार आणि चहापानापर्यंत मात्र भारतीय जलद गोलंदाजांनी सामन्याचे चित्र पूर्णपणे पालटलं. एक बाद एकशे पाच अशी उपहाराला जी अवस्था होती ती चहापानाला सात बाद दोनशे पंधरा अशी इंग्लंडची अवस्था केली.
<coughs> सॉरी प्रसिद्ध कृष्णाने तीन आणि सिराजनी तुफान गोलंदाजी करत लागोपाठ आठ दहा षटकांचा हप्ता टाकला त्यांनी आणि तीन गडी बाद केले. क्रॉली सगळ्यात आधी बाद केला प्रसिद्ध कृष्णाने चौसष्ट धावांवर. जोरदार शतक ठोकतो की काय अशी परिस्थिती होती, आऊटच होणार नाही डकेट आणि क्रॉली असे वाटत होते, पण क्रॉली बाद झाला. सत्तावन्न चेंडूत केवळ त्यांनी चौसष्ट धावा फटकावल्यानंतर थोडंसं साधारण क्रिकेट जसं खेळलं जातं त्या पद्धतीने कसोटी क्रिकेट चालू झालं. ऑली पोप बावीस धावांवर बाद झाला, चव्वेचाळीस धावा करून सिराजच्या आत येणाऱ्या चेंडूवर जोरदार एल बी डब्ल्यू झाला ऑली पोप. त्याच्या मागोमाग सगळ्यात महत्त्वाची विकेट रूट, जो रूट बाद झाला एकोणतीस धावांवर पंचेचाळीस धावा करत. त्याच्या आधी जो रूटचा आणि प्रसिद्ध कृष्णाची चांगलीच चकमक घडली. जो रूट, विल्यमसन साधारणपणे जनरली इतके असे उचकले जात नाहीत, पण प्रसिद्ध कृष्णाने उच उचकवलं. पण सिराजने अतिशय तुफान गोलंदाजी केली, दोघांनी तीन तीन बळी घेतले. ब्रूक मात्र चहापानाला दो सात बाद दोनशे सतरा असताना ब्रूक नाबाद तेहतीस धावांवर खेळत होता. त्यांनी खालच्या गाड्यांना घेऊन मदतीला घेऊन <clears throat> भारताविरुद्ध तेवीस धावांची आघाडी मिळवून दिली इंग्लंडला आणि दोनशे चोवीस अधिक तेवीस असं दोनशे पंचेचाळीसपर्यंत इंग्लंडचा संघ आला. आणि ही अतिशय अफलातून कामगिरी होती, कारण एक बाद ब्याण्णव होता, एक बाद एकशे पाच अशा अवस्थेतनं इंग्लंडला दोनशे पंधरा धावात रोखून केवळ तेवीस धावांचा लीड भारताला सहन करावा लागला. आणि जे काही झालं ते केवळ साधारण पन्नास बावन्न षटकात झालं. त्याच्यामुळे भारताच्या दृष्टीने फायदा असा की इंग्लंडच्या गोलंदाजांना विशेष विश्रांती मिळाली नाही. इंग्लंडच्या फलंदाजी चालू असताना इतक्या फास्ट खेळल्याने एका एक वेळ अशी होती की सातच्या सरासरीने जोरदार हल्ला केला होता बेन डकेट आणि क्रॉलीनी, पण नंतर मात्र थोडंसं साडेतीन चारच्या आसपासच त्यांचं षटकामागे धावसंख्या केली त्यांनी. तीन प्रसिद्ध कृष्णाने तीन सिराजनी काढल्या आणि नंतरही दोघांनी चहापानानंतर दोघांनी एक एक विकेट केली. सर्वात शेवटी ब्रुकला त्रेपन्न धावांवर बाद केलं. ब्रुकनी अतिशय तुफानी खेळी केली. ऋषभ पंत स्टाईलनी झोपून एक षटकार मारला, स्कूप कम पूल म्हणता येईल, डीप फाईन लेगला हुक करता केला. आणि दिवस अखेर मात्र के एल राहुल या डावात काही जास्त फारशी कामगिरी करू शकला नाही. अठ्ठावीस धावा अठ्ठावीस चेंडूत सात धावांवर बाद झाला. एक बाद सेहेचाळीस अशी साडेनऊ षटकात भारताची अवस्था आली. साई सुदर्शन सुद्धा स्थिरावतोय असं वाटत असताना दिवसाच्या शेवटी एकोणतीस चेंडूत अकरा धावांवर बाद झाला, दोन बाद सत्तर आणि सतरा पॉईंट एक षटकात भारताची अवस्था झाली. आकाशदीपला नाईट वॉच म्हणून पाठवलं, पण पहिलाच चेंडू त्यांनी मिड विकेटला शॉर्ट मिड विकेटवरनं त्याच्याकडनं पायावरचा उचलला गेला. पहिल्या चेंडूवर त्यांनी चौकार ठोकला. आणि भारताच्या दृष्टीने आनंदाची बातमी अशी की थोडीशी सुटकेचा निश्वास सोडला भारताने. दहा पंधरा मिनटं खेळ आधीच थांबला अपुऱ्या प्रकाशामुळे. पोपला विचारलं अंपायर्सने, तू स्पिनरला गोलंदाजी देणार असशील तर आपण खेळ चालू ठेवू. त्यांनी सांगितलं नाही, मला जलदगती गोलंदाजीच चालू ठेवायचे. टंग अतिशय तुफानी गोलंदाजी करत आहे, ओव्हरटनही चांगली गोलंदाजी करत आहे, पण भारताला सुदैवाने इंग्लंडने तीन झेल सोडले.
यशस्वी जयस्वालनी त्याचा फायदा घेऊन जोरदार अर्धशतक ठोकलेलं आहे. नाबाद अर्धशतक एक्कावन्न धावांवर. आत्ताशी तिसराच दिवस आहे. भारत दोन बाद बावन्न अशा अवस्थेत आहे म्हणता येईल. भारत जर अडीचशे धावांची भर तिसऱ्या दिवशी खेळून घालू शकला तर इंग्लंडला अतिशय जड जाणारे खेळपट्टी आणि या हवामानाचा रागरंग बघता, जलदगती गोलंदाजाला साथ देणारी खेळपट्टी आणि हवामान बघता सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा आणि आकाशदीप यांचा सामना करण्याचा. तर बघूया काय होतंय. आकाशदीप चार धावांवर नाबाद आहे, नाईट वॉचमन, त्याच्याबरोबर खेळतोय यशस्वी जयस्वाल. <clears throat> पन्नास धावा त्यांनी विकेटकीपरच्या मागे अप्परकट मारून पूर्ण केल्या आणि भारताला अतिशय सुस्थितीत जर पहिलं सत्र खेळून काढू शकला यशस्वी जयस्वाल, दोन तास जर यशस्वी जयस्वालने खेळून काढले तर भारत अतिशय डॉमिनेटिंग, अतिशय वर्चस्व राहील, पूर्णपणे नियंत्रणाखाली येईल हा सामना. सगळ्यांना माहिती आहे भारत एक दोन्ही मागे. बघूया भारत तिसऱ्या दिवशी सांघिक कामगिरी कशी करतोय, अफलातून कामगिरी करतायत का आधी फलंदाज आत्ता सांगितलं तसे शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल, करुण नायर, त्याच्यानंतर आहे जडेजा, वॉशिंग्टन सुंदर. हे फलंदाज भारताचा डाव कितपत लांबवत आहेत आणि किती जास्तीत जास्त धावसंख्या उभारतायत आणि इंग्लंडला किती धावांचं आव्हान देत आहेत, हे सगळं तिसऱ्याच दिवशी संपतंय का चौथ्या दिवशी खेळ चालतोय उपहारापर्यंत, चहापानापर्यंत, हे बघणं अतिशय मनोरंजक आहे. अतिशय मनोरंजक पद्धतीने मालिका चालू आहे. पहिल्यांदाच असं कित्येक वर्षात झालं आहे की मालिकेतले चारही सामने, कसोटी सामने पाचव्या दिवशी चहापानानंतर संपलेले आहेत. भारत भारतीय आधी फलंदाज आणि नंतर गोलंदाज ही संधी साधतायत की काय बघूया. अतिशय रोमांचक खेळायची अपेक्षा आहे तिसऱ्या दिवशी. परत भेटूच आपण तिसऱ्या दिवशीच्या आढावासह. तुम्ही हा व्हिडिओ बघितलात त्याच्याबद्दल मी Vivek Ketkar आपले आभार मानतो. धन्यवाद.